महायुतीचे उमेदवार Chandrakant Khaire आज त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतायत. दुपारी 12:30 वाजता Khaire यांचा त्यांचा उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल करतील. यावेळी शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे, विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, शिवसेनेचे सचिव अनिल देसाई, महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे, राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांची उपस्थिती असेल. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर क्रांती चौकातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गणपती संस्थान मंदिरापर्यंत रॅली देखील काढण्यात येणार आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडून. नितेश, Khaire उमेदवारी अर्ज दाखल करतायत, आज मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा यावेळेला केलं जाईल अशी शक्यता दिसतीये.
नक्कीच सुवर्ण, आज दुपारी 12:30 वाजता महायुतीचे उमेदवार जे आहेत Aurangabad लोकसभेतील Chandrakant Khaire हे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळेला शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे, महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, राज्यमंत्री अर्जुन खोतकर हे सुद्धा त्यांच्यासोबत असणार आहे. याशिवाय विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची सुद्धा यावेळी प्रमुख उपस्थिती असेल. आज दुपारी 12:30 वाजता हा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे आणि त्यानंतर क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ते गणपती संस्थानपर्यंत एक मोठी रॅली यावेळेला काढण्यात येणार आहे आणि एक मोठं शक्ती प्रदर्शन या आज Khaire यांच्या उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर आपल्याला Aurangabad मध्ये पाहायला मिळणार आहे.
निश्चित नितेश, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.